सत्य तेच मांडतो आम्ही, बातमीत आहे खरेपणा. तुमच्या सेवेसाठी सदैव तत्पर मराठी बाणा, आपल्या हक्काची वाहिनी मराठी बाणा वृत्तवाहिनी. मुख्य संपादक सुनील रामचंद्र फरडे.
गुरुवार दिनांक सतरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी गवी खाडे विद्यालय व ज्युनियर कॉलेज शहापूर येथे कवी विजय पिळकर यांच्या "काळजातील वात" या पहिल्या वहिल्या काव्यसंग्रहाचा भव्य प्रकाशन सोहळा मोठ्या उत्साहात आणि दिमाखात पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून कार्यकारी मंडळाचे अध्यक्ष माननीय श्री जयवंतभाऊ देशमुख तसेच सचिव माननीय सौ विद्याताई वेखंडे, विश्वस्त मंडळाचे सदस्य माननीय डॉक्टर निखिलजी खाडे यांची उपस्थिती लाभली. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून शहापूर तालुक्याचे तहसीलदार माननीय श्री परमेश्वर कासोळे साहेब, गवी खाडे विद्यालयाचे मुख्याध्यापक माननीय तलपाडे सर, उपप्राचार्य डॉक्टर रवींद्र खरात सर, उपमुख्याध्यापिका सौ सोनवणे मॅडम, पर्यवेक्षिका पुजारी मॅडम, भोंडिवले मॅडम, इंग्रजी माध्यमाचे मुख्याध्यापक Madke sir, Tambade madam, Save madam तसेच उद्योजक शशिकांतदादा वेखंडे साहेब आदी मान्यवर उपस्थित होते.
बारावी आर्ट्सचे आमचे तीन वर्ग या ठिकाणी उपस्थित आहेत. खास अ, परवाला विषय असा झाला होता सर की अ, सत्कार आपला जो आहे किंवा आपला हा जो कार्यक्रम आहे हा कल्याणला घ्यायचा असं मला पिळकर सर म्हणाले होते. मी म्हटलं, सर, आपल्याच मातीतला हा सत्कार आहे तर आपल्या शाळेत का घेऊ नये? तर सगळ्यात पहिल्यांदा मला या ठिकाणी आभार मानायचे आहेत आमच्या विद्याताईंचे, आमच्या जयवंत भाऊंचे कळावा आणि यासाठी हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय. या निमित्ताने उपस्थित आमच्या संस्थेच्या आदरणीय सचिवा विद्याताई वेखंडे मॅडम, आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय श्री जयवंत भाऊ देशमुख, ज्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम पूर्ण होतो आहे, असे आमचे लोककवी, छान असे संगीतकार आणि प्रथितयश असे कवी आमचे प्रशांत मोरे साहेब, आमच्या संस्थेचे सदस्य आदरणीय श्री निखिलजी.